आई आहे का ग घरात?
हो, आहे ना.
बोलावून आण बरं त्यांना.
आई, आई, तुला कोणीतरी बोलावतंय.
काय हो, आज कसं काय येणं केलं?
तुमच्या निकिताला उद्या पाहुणे बघायला येणार आहेत ना.
येऊ द्या की मग, आम्ही निकिताची पूर्ण तयारी करू उद्याच्याला.
बरं बरं, एवढंच सांगायला आलते. चला येते.
हो, या मग आता.
ताई, ताई, तुझं लग्न ठरवलंय. अगं, काय बोलतेस तू? हो हो, चल आपण आईला विचारू. आई, मला भूक लागली, काही खायला दे ना ग.
दे ना ग त्या सोन्याला जेवायला.
हे घे दादा, आणि इथंच बसून खा. सगळे झोपतात.
कशाला ग तुम्हाला गादी? माझ्या सोन्याला द्या ना गादी.
आई, आम्हाला पण गादीवर झोपायचं आहे.
गप झोप. दे माझ्या सोन्याला गादी. तुम्हाला कशाला ग शाल? माझ्या सोन्याला दे शाल.
आई, आम्हाला पण थंडी वाजतीये.
झोप इथं गप, नाही तर जा उंबरठ्याच्या बाहेर.
आई, तू आमच्यात इतका भेदभाव का करतेस?
शांत बस म्हणलेलं कळत नाही का एका भाषेत? उठा ना ग, सकाळ झाली पटकन. किती वेळ तर झोपता? अरे सोन्या, उठ ना, तुला शाळेत जायचंय. उरक पटकन, शाळेमध्ये जायचंय ना.
आई, मी दादाला सोडून येऊ का शाळेत?
हो हो, ये, पण पटकन ये, तुला पाहुणे पाहायला यायचे. उशीर लावला तर बघ मग.
बरं बरं.
हे तुम्ही माग माग कोपऱ्यातच चाललात ग, इथे या ना.
चल दादा, आपण दोघं जाऊ.
इकडे शाळेकडे इकडे हेडमास्टर ती.
किती दिवस झाले निकिता शाळेत येत नाही?
अहो मॅडम, माझं लग्न ठरलंय.
तुझं वय तर आणखी फारच कमी आहे.
हो ना.
बर, किती वाजता येणार आहेत पाहुणे?
मला बघायला 12 वाजता येणार आहे दुपारच्या.
बरं, मी सांगते तुझ्या आईला.
हो हो, येते मग मी.
हो. किती वेळ झाला ग शाळेत दाद्याला सोडायला गेलती? आता पाहुणे येणार, जा आवर पटकन.
मम्मा, ए मम्मा, इकडं बघ ना बाळा.
आपले फोटो फोटो
राम राम पाहुणा. राम राम.
चहा द्यायचं का पाणी?
काही नको, मुलगी दाखवायला आणा.
निकिता, ए बाई निकिता.
आज पुढे घे ना, सगळ्याला दिसेल ना.
मुलाला मुलीला काही प्रश्न विचारायचे आहेत का?
हो. मुलीला स्वयंपाक बनवता येतो का?
हो, मला सारे येतं.
मुलीचं वय किती आहे?
13 वर्ष.
तुला मुलगी पसंत आहे का रे?
हो मग.
हो हो, मला मुलगी पसंत आहे. खूप छान दिसते.
आता हुंड्याचं बोला.
तुम्ही म्हणता ते. 2 लाख रुपये हुंडा. चालतंय की मग, त्यात काय एवढं?
मोसमी पिकल्या काय? हा.
चला उरकून टाकू आता. हो हो, आता टाकूच आपण.
चला, नवरदेव नवरी उभा राहा.
नवरदेवाचे मामा नवरदेवाच्या पाठीमागे उभा राहा, नवरीचे मामा नवरीच्या पाठीमागे उभा राहा. हा, अक्षरा वाटलं का? स्वस्ति श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळू मुरुड विनायकमहम. अरे पोलीस आले, पोलीस आले.
थांबा, हे लग्न होऊ शकत नाही.
पोलिसांना पुढे या म्हणा, पुढे या. पोलीस पुढे या, समोर या.
थांबा, हे लग्न होऊ शकत नाही. काय म्हणता तुम्ही? हे लग्न कसं काय होऊ शकत नाही?
ए पोलीस, तू ड्रेसिंग वाली ये ना पुढे, ती महत्वाची. हा, तू ये.
तुम्हाला माहित नाही का, मुलीचे वय 18 वर्ष आणि मुलाचे वय 21 वर्ष असल्याशिवाय हे लग्न होऊ शकत नाही. तुम्ही कायदा हातात घेऊ नका.
हे लग्न मोडलं म्हण, म्हण ना.
हे लग्न मोडलं. हवालदार यांना अटक करा.
ए बाई नवरी म्हण, बरं झालं मला हे शिकायचंय.
बरं बरं झालं, मलाही शिकायचंय.
धन्यवाद. या नाटिकेतील असा बोध मिळतो की मुलींचे 18 वर्षाच्या आत व मुलांचे 21 वर्षाच्या आत लग्न करू नये. ह्या कायद्याने गुन्हा ठरवला जातो. बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. धन्यवाद.
इथं काय?
हा बालविवाह हा गुन्हा आहे हे या नाटिकेतून दाखवलं. पुन्हा एक विशेष असं की लिंगभेद या ठिकाणी तुम्हाला दिसला की.